तर मी स्वतःवर ट्राय केलं. अगदी ते दिवस थंडीचे होते, मला खूप मोठ्या प्रमाणात थंडीची ॲलर्जी आहे, म्हणजे मी थंडीच्या दिवसामध्ये जास्त बाहेर फिरत नाही किंवा थंड वातावरणामध्ये बाहेर जात नाही सकाळी कधी. पण मी सरांचा जेव्हा रेकीचा क्लास करायचे संध्याकाळी आणि काही प्रॅक्टिस सेशन करायचे, तर मला ॲटोमॅटिकली मी प्रॅक्टिस सेशनमध्ये हिलिंग द्यायचे स्वतःला. तर हिलिंग दिल्यानंतर मी मला सकाळी खूप फ्रेश वाटायचं. जेव्हा जेव्हा मला खूप त्रास व्हायचे तेव्हा सुद्धा मी स्वतःला हिलिंग दिलेलं आहे. आणि असं खूप वेळा झालेलं आहे की मला मला कधी कधी औषधांची गोळ्यांची गरज नाही पडली. आता गेले सहा महिने झालं, पहिली लेवल संपली, सेकंड लेवलला मी स्वतःहून ऍडमिशन घेतलं आणि पहिल्या लेवलमध्ये इतके चांगले रिझल्ट मिळाले की एक विश्वास मिळाला की आपण जर स्वतः आजारी यातून बरं होऊ शकतो. बेसिक आजार आहे पण त्याचा खूप त्रास होतो, तर इतरांनाही करू शकतो, तेही कोणत्याही प्रकारच्या गोळ्या औषधं न घेता. तर यासाठी मी हा ह्या गोष्टी करायला घेतल्या आणि सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला शिकवलं त्या पद्धतीने प्रॅक्टिस केली. ती प्रॅक्टिस मी करता करता मला बऱ्याच गोष्टींचा रिझल्ट आला. आणि माझा असा अनुभव आहे की माझ्याकडे असे काही क्लायंट यायला लागले क्लायंट यायला लागले की मला समोर असे कॉल यायचे की मॅडम आमची ही ही वस्तू हरवली आहे, ह्या या वस्तूला असं अशा अशा ठिकाणी हरवली आहे, तर तुम्ही शोधा. आणि सरांनी नुकतीच सेकंड लेवल सुरू केली ती त्या सेकंड लेवलमध्ये मी म्हणजे मला स्वतःला असा विश्वास नव्हता की ही गोष्ट मी करू शकेल, पण मी ते ट्राय केलं की हा चला सरांनी शिकवलंय, एक दोन दिवसामध्ये शिकवले तर आज आपण ते ट्राय करू. आणि मी ती वस्तू शोधून दिली आहे. आता हे शक्य कसं झालं तर ते अगदी फक्त रेकीमुळे, की एखाद्या व्यक्तीची एखादी मौल्यवान वस्तू हरवली आहे आणि ती या व्यक्तीला ती वस्तू गेले चार दिवस सापडत नाही किंवा दोन दिवस सापडत नाही, अशा मध्ये मी ती वस्तू अगदी रेकीचा सिम्बॉल यूज करून त्यामधून मी ती रेकीची वस्तू ती वस्तू शोधून दिली. ती वस्तू शोधल्या शोधून दिल्यानंतर तर माझे क्लायंट मला ज्या पद्धतीने म्हणजे त्यांना कळायचंच नाही की मी का करते हे. तर आणि त्यांच्यावरून असे रिझल्ट यायचे की तुम्ही असं शक्यच नाहीये की आम्ही खूप शोधलं, आम्ही ह्या या ठिकाणी शोधलं तरी सुद्धा आम्हाला सापडलं नाही आणि तुम्ही अगदी त्या ठिकाणी सांगितलं, तुम्ही ह्याच व्यक्तीला सापडलं हेही सांगितलं. तर मी त्यांना बोललो की मी काही वेगळ्या मॉडलिटी शिकत आहे आणि त्या मॉडलिटीमधून मी ह्या गोष्टी करत आहे. आणि मुळात म्हणजे जे काही आम्हाला शक्तिपात मिळायचे तर त्या शक्तिपात मध्ये सुद्धा म्हणजे सरांची एनर्जी किती हाय लेवलची आहे हे समजलं की शक्तिपातमध्ये वेगवेगळ्या अनुभव आले, वेगवेगळ्या ठिकाणी अगदी ज्या ठिकाणी आपण स्वतः अजून गेलेलो नाहीये अशा ठिकाणी आपण जातो, काही इष्टदेवतांच्या ठिकाणी स्वतः जाऊन दर्शन घेता येतं, ह्याही गोष्टी अनुभवता आल्या. ते म्हणजे कसं की सरांचं मेडिटेशन खूप छान आहे आणि सर जे आम्हाला दिलं, सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला अगदी व्यवस्थित गायडन्स केलं, व्यवस्थित आम्हाला वेळ दिला. म्हणजे जो क्लास मला असं वाटलं होतं की मी मार्च एप्रिलमध्ये संपवल, पण आता तो क्लास गेले सहा सहा सात महिने सुरू आहे. आणि माझ्याकडे माझ्याकडे एका क्लायंटने असं मला बोललं की मॅडम असं शक्य नाहीये की तुम्ही सेकंड लेवलच झाली आहे तुमची आणि सेकंड लेवलमध्ये तुम्ही वस्तू शोधताय. आणि मुळात म्हणजे त्या क्लायंटची पण एका कुठल्या तरी ठिकाणी त्यांनी रेकी केली होती, त्यांची अगदी थर्ड लेवल वगैरे पूर्ण झालेल्या होत्या, पण त्यांना एवढा स्वतःवर विश्वास नाही की त्या काही गोष्टी शोधू शकतात. तर मी त्यांना म्हटलं की मॅडम तुम्ही कुठे शिकलाय काय शिकलाय मला नाही माहिती, पण माझा स्वतःचा असा विश्वास आहे की मला मी ज्यांच्याकडे शिकली त्यांनी मला अगदी पूर्णपणे दिलं, इतकं असं दिलंय की मला त्यांनी आम्हाला एवढा विश्वास दिलाय की तुम्ही जर ह्या गोष्टी शिकताय आणि जर याच्यावर प्रॅक्टिकली तुम्ही काम करताय तर तुमचं काम हे वर्क होणारच आहे. आणि या विश-, या गोष्टीवर शिकून म्हणजे आज सगळ्यांसमोर सांगते की आजच्या टायमाला मी रेकीला जी काही फी भरली आहे ना ती फी मी रेकीचा क्लास संपायच्या अगोदरच कव्हर केली, ती फक्त रेकीमुळे. आणि मी ज्या ज्या क्लायंटला अगदी हिलिंग वगैरे प्रोसेस दिली, हिलिंगमध्ये पण खूप लोकांना चांगले रिझल्ट आले. अगदी माझ्याकडे असे काही क्लायंट आले की ते डॉक्टरकडे गेले होते, त्यांना पायाचा खूप त्रास होत होता आणि मी त्यांना बोललो की किती दिवस झालं त्रास होत होता, ते बोलले की मला पंधरा दिवस झालं मला पायाला खूप पेन होतंय आणि असं पाय उचलत नाहीये. तर मी त्यांना फक्त एक दोन दिवस हिलिंग दिलं अर्धा अर्धा तासाने आणि त्यांना अर्धा तासाची हिलिंग दिली. आज सुद्धा ते क्लायंट मला सांगतात की मला कोणताही पायाचा अजूनपर्यंत त्रास होत नाहीये. आणि मूळ सांगण्याचं कारण म्हणजे ती व्यक्ती आज हमाली करते, म्हणजे असं आहे की त्या व्यक्तीला डेली हार्डवर्क करावंच लागतं किती, तरी सुद्धा त्या व्यक्तीला पायाचा त्रास होत नाहीये. आज हे शक्य झालं म्हणजे की मी सरांकडून जे काही रेकी शिकले, सरांनी ज्या पद्धतीने आम्हाला सिम्बॉल यूज करायला सांगितले, सिम्बॉलची एनर्जी किती काम करते, सिम्बॉल किती तुमच्यावर वर्क करतात, तुमची छोटी मोठी कामं सुद्धा तुम्ही सिम्बॉल जरी ड्रॉ केले तरी तुम्ही म्हणजे त्याच्यावर सिम्बॉल तुम्हाला किती हेल्प करतात हे सरांनी सांगितलं. अगदी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींपासून आम्हाला सरांकडून शिकायला भेटलं की आजही सर असं सांगतात की तुम्ही स्वतःवर जर विश्वास ठेवला तर तुम्ही काहीही करू शकता. आजच्या टायमाला तुमच्याकडे मी एवढं तुम्हाला दिलंय की तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला अजून काही रेकीबद्दल बाहेर जाऊन अभ्यास करण्याची किंवा काही करण्याची गरज नाहीये. आणि सरांची एक पद्धत मला जास्त आवडली की सहा महिन्यात तर आम्हाला सरांनी असं कधीच सांगितलं नाही की तुम्हाला सारखं सारखा अभ्यास केला पाहिजे, सारखं सारखं तेच केलं पाहिजे, असं कधीच नाही. सरांनी आमच्याकडून पहिल्या दिवसापासून ज्या ज्या दिवशी क्लासेस झाले त्या त्या दिवशी अगदी डीपमध्ये सरांनी प्रत्येक गोष्ट आमच्याकडून शिकून घेतली. जे काही मेडिटेशन असेल ते सरांनी असं कधीच सांगितलं नाही मी तुम्हाला हे मेडिटेशन सांगितले तुम्ही स्वतः करा. सरांनी ते प्रत्येक मेडिटेशन अगदी आमच्यासाठी अशा टायमापर्यंत घेतले की कधी कधी आमचा क्लास दोन दोन तास चाललेला आहे आणि त्या क्लासमध्ये मेडिटेशनला लागलो तर आम्हाला समजायचं नाही की आता हे मेडिटेशन कधी संपलं, कधी काय झालं, कधीच नाही कळलं.
बऱ्याच अनुभव आले, स्वतःमध्येही बरेच चेंजेस केले, असे क्लायंटही भेटले आणि आज सुद्धा माझ्याकडे काही लोक असे विचारत येतात की म्हणजे काही लोकांचे फायनान्शियली प्रॉब्लेम असतात, ज्यांचे पैसे कोणी परत देत नाहीये, तर ते विचारतात तुम्ही हे काम करताल का? छोट्या मोठ्या गोष्टी हरवल्या किंवा चोरीला गेल्यात, तर ते लोक विचारतात की फक्त आम्हाला सांगा की या ही गोष्ट कुठं आहे वगैरे, आणि जर ती चोरीला गेली असेल तर तर तुम्ही सांगू शकता की चोरीला गेली आहे का वगैरे. तर मी ह्या बऱ्याच गोष्टी रेकी करून केल्या. आता सांगण्याची गोष्टी गोष्ट म्हणजे की रेकी हा प्रकार मुळात हिलिंगचा प्रो हिलिंगसाठी आहे. सर्वांना काय वाटतं की रेकी हा पंचकर्मासारखा प्रकार आहे, हिलिंग करायचं वगैरे, असं नाहीये. रेकीमध्ये सगळ्या मॉडेलिटी आहेत, म्हणजे तुम्ही त्याच्यामधून तुमची स्वतःची फायनान्शियली ग्रोथही होते, तुम्हाला बऱ्याच गोष्टींवर बॅलन्स करता येतं, लाईफमध्ये चांगल्या वाईट गोष्टींची समज येते. आणि मुळात म्हणजे असं महत्वाचं म्हणजे की आपण जेव्हा रेकी शिकतो तेव्हा आपण एक रेकी मास्टर म्हणून कुठेही समोरच्याला जेव्हा आपल्याला एक रेकी मास्टर म्हणून आपण ओळख करून देतो त्यावेळेस आपल्याला समोरच्याचा काही प्रॉब्लेम कळाले तर आपण त्याला तिथे मदत करू शकतो. अगदी सरांनी इतकेही सांगितलं, तुम्ही प्रवास करताना जरी तुम्हाला कुठली गाडी बिघडली तरी सुद्धा तुम्ही ते तुमचं काम आहे की त्या गाडीला रेकी देणं, कारण की ती एक एनर्जी आहे, ती एनर्जी तिथपर्यंत पोहोचते. आणि मला असं वाटायचं की मला असं वाटायचं की ह्या गोष्टी ह्या गोष्टी होत असतील का नाही, पण मी ह्या गोष्टीचा अगदी पुरेपूर अनुभव घेतला. म्हणजे आणि इतकं म्हणजे की समजायचंच नाही की हा बाबा हे गोष्ट वर्क करतीये आणि इतकी वर्क करतेय की आपल्याला ह्या गोष्टीतून इतका फायदा होतोय. आपल्या स्वतःच्या फायद्याबरोबरच आपण इतरांच्याही बऱ्याच गोष्टीतून आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, बऱ्याच गो-, बऱ्याच गोष्टींना एखाद्या व्यक्तीला हेल्प करू शकतो, अगदी स्वतःसाठी म्हणा किंवा इतरांसाठी. आता माझा एक दुसरा अनुभव असा आहे की सरांनी सांगितलं होतं की तुम्ही स्वतःचं अफर्मेशन लिहू शकता. तर मी माझ्या मुलीचा मे महिन्यामध्ये आम्ही एक्झाम मे महिन्याच्या अगोदर दोन महिने एक्झाम होती मार्चमध्ये, आणि तिचा दिवाळी अगोदर दिवाळी अगोदरची एक्झाम झाली होती. तर त्याचा रिझल्ट खूप म्हणजे खराब होता, कारण का मला टीचर बोलले होते की तुम्ही तिच्यावर लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं नाहीये आणि बऱ्यापैकी ती स्टडी करत नाही असं मला दिसतंय. तर मी नुकतीच मग रेकी शिकले होते. तर मी मार्च महिन्यामध्ये मुलीला तिचा डेली अभ्यास घ्यायचे. फक्त माझी मुलगी थोडंसं विसरभोळेपणा आहे तिच्याकडे आणि तिला कॉन्सन्ट्रेट व्हायचं नाही. तर मी सरांच्या सांगण्याप्रमाणे मी अफर्मेशन लिहायला सुरुवात केली. मी डेली अफर्मेशन लिहायचे आणि रोज तिला सकाळ अभ्यासाला बसवून तिला नंतर हिलिंग द्यायचे. तर तिला हिलिंग दिल्यानंतर मी मी हा विचार केला, मी माझं काम पूर्ण केलेलं आहे, आता रिझल्ट येईल ते येईल. तर जेव्हा तिचा रिझल्ट आला, तिचा पेपर हा चाळीस मार्कांचा होता आणि तिला असे पेपरमध्ये मार्क्स पडले एकोणचाळीस, अडतीस, पस्तीस असे मार्क्स पडले. म्हणजे मला कल्पना नव्हती की तिला एवढे चांगले मार्क्स पडतील. आता टीचरनी जरी हेल्प केली असेल तरी इतकी काही केली नव्हती, पण तिने तिला मी जे हिलिंग दिली किंवा तिने जे स्वतः कॉन्सन्ट्रेट केलं ते मला एवढं जाणवलं की मी तिला हिलिंग द्यायची, पेपरला जाण्याच्या अगोदर हिलिंग दिलंय, तिला प्रोटेक्शन दिलंय, प्लस तिचं अफर्मेशन मी सरांनी सांगितलं त्या पद्धतीने लिहिलंय. रेकी इतकं वर्क करते की मी स्वतःच्यासाठी अनुभवलं, इतरांसाठी मदत करूनही अनुभवलं आणि बऱ्याच गोष्टीमध्ये की आपण इतरांना मदत केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो पण पाहायला मिळाला की हा एखाद्याची वस्तू हरवली, एखाद्याला काही आजार आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्यांना हिलिंग दिलंय, एखाद्याला फिवर आलेला होता तर त्यांना सुद्धा मी डिस्टन्स हिलिंगनी पण हिलिंग दिलं आणि तो फिवर सुद्धा पूर्णपणे कमी झाला. अगदी इतकं प्रोटेक्शन मला मिळ- त्या रेकीतून देता येत होतं इतरांसाठी, स्वतःसाठी. तर मला स्वतःला बऱ्याच गोष्टी रेकीमधून कळाल्या आणि बऱ्याच गोष्टी शिकायला सुद्धा भेटल्या. आणि यासाठी मी रेकी सरांचं, विजय सरांचं खूप धन्यवाद मानेल. आणि मुळात म्हणजे की सरांनी एक खूप सुंदर पद्धतीने शिकवलं, अगदी उत्तमच उत्तम आम्हाला देण्याचा प्रयत्न केला आमच्यासाठी. म्हणजे सरांनी खूप वेळ दिला आम्हाला रेकीला. आणि सर thank you. आणि खरंच खरंच मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या तुमच्याकडून.
नमस्कार, मी सुवर्णगिरी वाघोली पुण्यावरून बोलते. मी अगोदर माझ्या दुसरीकडे रेकी वन आणि टू लेवलचं झालेलं होतं, पण मला नंतर असं वाटलं की नाही का असं आपल्या बोली भाषेत ते इंग्लिशमध्ये वगैरे असायचे त्यांचे क्लासेस, मग आपल्या बोली भाषेत असं काही मला विजय सरांचा व्हिडिओ रेकमेंड झाला, मी पाहिला, मला खूप आवडला. मी नंतर सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यावेळेला नेमके सरांचे क्लास संपले होते. मी दसऱ्याच्या वेळ वेळेचा विषय म्हणजे घट स्थापना होती त्या दिवशीच मला सरांचा व्हिडिओ मिळाला आणि मी असं मनाशी ठरवलं की देवीच्या कृपेनेच मला हा व्हिडिओ मिळाला आणि खरोखरच सरांकडून मी त्या वेळेपासून मी त्यांच्याशी जोडली गेलेली. मला खूप सुंदर अनुभव आले रेकीचेच नाही, मी त्यांचे बरेचसे क्लास केलेत. माझं थोडंसं फॅमिली इश्यूमुळे मी थोडंसं म्हणजे सध्या थोडी डिस्टर्ब आहे, त्यात पण सरांनी मला खूप सहकार्य केलं. आणि रेकीचं सांगायचं झालं तर पॉवरफुल सिम्बॉल आहे, त्यांनी दीक्षा म्हणजे इतकी चांगल्या प्रकारे दिली, आमची तासन तास प्रॅक्टिस करून घेतलेली. माझं थोडंसं मागं राहिलं होतं तर सरांनी मला व्हिडिओ हे करून मला स्वतःला असं सांगितलं तुम्ही करू शकता म्हणून, आणि मग मी ते पुढं कंटिन्यू केलं, मी करत पण आहे. आणि रेकीचे अनुभव सांगायचे तर मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे, मला त्याच्या म्हणजे त्याच्यासाठी खूप सारखी मी आजारी असायचे, डॉक्टरकडे माझे हेलपाटे असायचे. मग आता मला थोडंसं आणखीन पण शुगरचं वगैरे हे झालेले, पण सरांनी मला खात्री दिली की तुम्ही यातून पण बरे होणार म्हणून. आणि मी स्वतःला हिलिंग देते, मला हिलिंगचा खूप चांगला परिणाम झालेला आहे. आणि माझ्या डोक्यामध्ये म्हणजे जे काही असं होते थोडेसे इश्यू, त्याच्यामुळं विचार वगैरे असायचे, ते पण माझे पूर्णपणे गेलेले आहेत. आणि जरी थोडंसं काय वाटलं तरी सरांना बोललं की सर एकदम म्हणजे फ्री करतात आणि माझ्या डोक्याचं टेन्शन जातं. आणि मी एकदम असं रेकीचे अनुभव सांगायचे म्हटलं तर मी गोळी पूर्ण बंद झालेली आहे माझी. म्हणजे मी कॅल्शियमच्या वगैरे गोळ्या, माझे उपचार सारखं चालू असायचं. माझे महिन्याला दोन चार हजार रुपये तर माझे नुसते गोळ्या औषधावरती जायचे. पण मला आता एकही रुपयाची मी गोळी घेत नाही. मी फक्त स्वतःला हिलिंग देते. सरांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी फॉलो करते. सरांची फी सगळ्यात कमी आहे. मी आतापर्यंत जिथं पण चौकशी केली कुणाचीही फी एवढी कमी नाहीये. म्हणजे फर्स्ट लेवलच्या ह्याच्यामध्ये सर आपल्याला ग्रँड मास्टर शिकवतात. त्याच्यासाठी मी सरांची खरोखर मनापासून ऋणी आहे. आणि सर घरातल्या व्यक्तीसारखी सगळ्यांची काळजी घेतात. कोण करतं कोण नाही करत, एखाद्याने टाळाटाळ केली करायला तर सर त्यांच्याकडून आवर्जून करून घेतात. सरांची ही गोष्ट ही आहे की आम्ही सगळे रेकी हिलर सगळे चांगल्या प्रकारे रेकी हिलिंग करू आणि सगळे ग्रँड मास्टर होऊन पुढे भविष्यामध्ये सरांचे शिष्य म्हणून खूप चांगल्या प्रकारे आम्ही त्या सरांचं नाव मोठं करू. आणि सांगा अजून सांगायचं म्हटलं तर सरांशी जोडल्यापासून माझ्यामध्ये कॉन्फिडन्स खूप वाढला. म्हणजे मला असं बोलायची वगैरे किंवा काय अशी खूप ही झाले, म्हणजे सगळ्याच गोष्टीवर माझ्या हेल्थ वाईज, माझ्या फायनान्शियल सगळ्या गोष्टीवर रेकीने माझा खूप चांगला परिणाम केला आहे. आणि मी ह्याच्यासाठी विजय सरांचे मनापासून धन्यवाद करते. त्यांनी मला शिष्य म्हणून स्वीकारलं. Thank you sir.